तर मित्रांनो, बघू शकता. दिसायला लागली का दादा? कोणत्या साईडला आहे? मला तर दिसेना.
मागं पुढं व्हाय ना. बसली तिथं ती मस्त एकदम.
तर बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती मोठी दामिन आहे. आमचे पूर्ण मिस्त्री इस्त्री इथं सगळे जेवण करायला बसतात आणि पाठीमागच स्लॅबच्या झाडावर आलेली आहे. हा, लय मोठी आहे ना राव.
ते बघ, ते बघ, निघली आता.
अरे वा.
हे बघ भाऊ, किती मोठी आहे. हे झाड हलत आहे. हे बघ, हे किती मोठी आहे बघ ही.
बापरे, का क्वालिटी भारी आहे मोबाईलची.
मग काय भाई.
विषय का बाबा.
ठीक आहे.
बरं, याला आता मारावं का कसं काय करावं?
मारून टाका ते, तुमचे लेकर इथे येतील ना.
काय करू बापरे.
लेकरून भेटेल तिकडं.
अरे कुठे आहे ती? हा, दिसली दिसली.
माझ्या ह्याच्यात बघा कशी दिसायला लागली.
कुठे आहे? हा, आपल्या ह्याच्यात बी आहे ना, आपल्या ह्याच्यात बी.
आता <laughs>
किती रिस्की आहे. पाठीमागं आम्ही त्या लिंबाच्या
बापरे.
पहा ना.
झाडाखाली पूर्ण मिस्त्री इथं जेवायला बिवायला बसतात आणि असं हत्यार एवढं मोठं <laughs> आलंय, किती अवघड आहे. पण नक्की दामिनच आहे का पण?
दाबीनच आहे ती.
हा, पाहायला खाली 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 ते जसं जसं हवाला वारं लागेल तसं तसं समोर चालली ना ती.
ते काय तोंड पहा ना, तोंड दाखवा ना.
अरे काय लागलं ते.
अरे बाप ए, आता आता आली का, आली का?
वरच्या वर चालती कुठे? अरे.
मला तर मोबाईलानं भीती वाटायली, असं वाटायला
जाऊ ते पहा ना.
बापरे.
की आमच्याकडे यायला लागली.
मारेल ती कोणतरी हा.
हा.
मारेल मारेल, ते पहा बरं, लाल लाल लागेल.
अर नाही नाही, मारेल नाही तिला, ते हे लागले. खाली तरी उत्तर बाबा.
कैलास, तिकडं आली ती कैलास.
हा,
हा, येते काय?
तिकडं आली ना ती.
देऊ दे, देऊ द्या.
अरे खाली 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 खाली.
आपण खाली चाली, खाली चाली, जाऊ दे, जाऊ दे. काहीतरी मारा ना ते आपल्या लाफा गिफा घ्या ना एखादा. पडली का?
नाही रे, पडत नसती ती बाबा.
अहो, नाही पडत नसती. बापरे.
हो, आता आली.
अगं
दादा, ते आपल्याकडे यायला लागली.
बघितलं काय?
ओ बापू, इकडे आण, ते आमच्याकडे यायला लागली. ए बांबू आण, बांबू आण तिला.
बांबू.
खाली पाडतो मी तिला, खाली पाडतो.
खाली लोकांचे पाय आहेत ना, जातो लोक.